दंडवत नमस्कार. मी वडणे अजय, भातकुडगावचा रहिवासी असून चार पाच महिन्यापूर्वी मला कानापाशी इथं गाठ आली होती. तर बरेच दवाखाने केले तरी पण ती गाठ काही जिरली नाही. त्यानंतर मी तीर्थक्षेत्र शिनाई देवस्थान गुरुवर्य बाबाजी यांचे उत्तराधिकारी ज्योतिषाचार्य आवेराज गुरु गुरुबा यांच्याकडे जाऊन त्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांनी जी उपाययोजना सांगितली तीच पूर्ण केली. त्यानंतर माझी पंधरा ते वीस दिवसातच ती गाठ जिर नाहीशी झाली. असा माझा अनुभव आलेला आहे. मी एवढं सांगतो की तुम्ही पण एकदा अवश्य भेट द्या.
नमस्कार, दंडवत प्रणाम, जय शिनाई, जय शिवराय. मी ज्योतिषाचार्य बालब्रह्मचारी उत्तराधिकारी ज्योतिषाचार्य महंत आविराज महाराज बाबाजी, तीर्थक्षेत्र शिनाई जागृत देवस्थान भानसहिवरे येथील शिनाई मातेच्या कृपेने व गुरुवर्य बाबाजी श्री श्री एकशे आठ महंत श्री गुरुवर्य बाबाजींच्या आशीर्वादाने जे काही जे काही भक्त लोकांना ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून, वास्तुशास्त्राच्या माध्यमातून, पंचांगाच्या माध्यमातून, जे आपण काही सहा शास्त्र अठरा पुराण म्हणतो त्याच्या माध्यमातून, जे काही माध्यमातून परिसरातील, पंचक्रोशीतील, तालुक्यातील, जिल्ह्यातील भाविक भक्तांना जे काही प्रचिती प्रसिद्धी, जे काही भाविक भक्तांच्या इच्छा आकांक्षा, जे काही डॉक्टर दवाखाने करूनही भाविक भक्तांचे लोकांचे मनोकामना, जे काही डॉक्टर दवाखाना करून लोकांची इच्छा आकांक्षा पूर्ण होत नसतील, त्या देवस्थानाला येऊन आमच्या वाणीला जे काही यश येत आहे त्याच्या पाठीमागं सगळं श्रेय शिनाई मातेच्या कृपेने, बाबाजींच्या आशीर्वादाने हे सगळ्या गोष्टी होत आहे. तरी चला आपण आता जे काही भाविक भक्तांच्या पद्धतीने आम्ही सर्व जात, धर्म, पंथ सर्व लोकांना बरोबर घेऊन चालणारे हे तीर्थक्षेत्र शिनाई जागृत देवस्थान अत्यंत जागृत असून साडेपाचशे वर्षापूर्वीचा असून गुरुवारे बाबाजींच्या पाठीमागं आम्ही बाबाजींचे उत्तराधिकारी हे सर्व लोकांची सेवा, जे काही इच्छा आकांक्षा असतील, जे काही नवसपूर्ती असेल, जे काही मुलाबाळाचे कोणाचे काही प्रश्न असतील, जे काही लोकांच्या अडीअडचणी असतील, त्या सर्व दूर या देवस्थानमध्ये केल्या जात्या.